अनेक वर्षांची प्रतीक्षा आज संपत आहे. अयोध्येमध्ये भव्य राम मंदिर उभारलं गेलं असून अवध पधारे रामलल्ला ही भावना प्रत्येक भक्ताची आहे. सोमवारी 22 जानेवारी रोजी राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या सोहळ्यात सहभागी होणार आहेत. यानंतर एक दिवस मंदिर जनतेसाठी खुलं केलं जाईल. या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे तेच जाणून घेऊया. लार्सन अँड टर्बो कंपनीनं राम मंदिराची रचना केली आहे. हे मंदिर 70 एकर परिसरात पसरलेलं आहे. त्याची रचना प्राचीन नागर शैलीपासून प्रेरित आहे. अयोध्येचं हे राम मंदिर 3 मजली आहे. यात मुख्य शिखरासह नृत्य मंडप, रंगमंडप, गुढ मंडप, कीर्तन मंडप आणि प्रार्थना मंडप आहे. 5 मंडपांचा समावेश असलेलं हे मंदिर आहे. मंदिराची उंची 161.75 फूट आहे, तर लांबी 380 फूट आणि रुंदी 249.5 फूट आहे. मंदिराच्या प्रत्येक बाजूला 390 खांब आणि 6 मकरांना संगमरवरी खांब आहे. यामध्ये 10,000हून अधिक शिल्प आणि थीम कोरण्यात आल्या. त्यामध्ये देवी देवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत, ज्यामुळे मंदिराचं सौंदर्य आणखी वाढतं. मंदिरात अपंग आणि वृद्धांसाठी रॅम्प आणि लिफ्टची व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर परिसरात पौराणिक काळातील सीताकूप असेल, त्यासोबतच महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज, माता शबरी आणि ऋषीपत्नी देवी अहल्या यांचीही मंदिरे येथे उभारण्यात आली आहेत. मंदिराच्या खाली 14 मीटर जाडीचा रोलर कॉम्पॅक्ट कॉन्क्रीट टाकण्यात आलाय. त्याला कृत्रिम खडकाचं स्वरूप देण्यात आलंय. मातीच्या ओलाव्यापासून मंदिराचं रक्षण करण्यासाठी ग्रेनाइटचा 21 फूट उंच मंडप तयार करण्यात आलाय. मंदिर संकुलात sewer treatment plant, water treatment plant, अग्निशमनासाठी पाण्याची व्यवस्था आणि स्वतंत्र पॉवर स्टेशन स्वतंत्रपणे बांधण्यात आलंय, जेणेकरून बाह्य संसाधनांवर कमीत कमी अवलंब राहावा. मंदिर परिसरात स्नानगृह, शौचालय, वॉश बेसिन, उघडे नळ आदी सुविधाही आहेत. हे मंदिर पूर्णपणे भारतीय परंपरेनुसार आणि स्वदेशी तंत्रज्ञानानं बांधलं गेल्याचा दावा केला जातो. पर्यावरण, जलसंवर्धनावर विशेष लक्ष दिलं गेलंय. मे 2020 पासून मंदिराचं बांधकाम सुरू आहे. त्याच्या पायाभरणीसाठी IIT सारख्या संस्थांचीही मदत घेण्यात आली आहे. राम मंदिर आणि इतर बातम्यांसाठी mymahanagar.com ला व्हिजिट करा. त्यासोबतच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी My Mahanagar Live या आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.